नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. साडेसात वाजता मला वाटतं मित्रांनो पहिला गट सुटण्याची शक्यता आहे. एकूण हज एकूण शंभर गट आहेत, हजार गाड्या मित्रांनो जवळजवळ नोंद झाल्या आहेत. तर आजच्या मैदानासाठी बकासूर आणि चिक्या अपरिचित जोडी सज्ज झाली आहे आणि प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे की ही जोडी नक्की कोणत्या गटात पडणार, कारण मित्रांनो फक्त पावती क्रमांक सांगितले आहेत, ह्यावेळी बैलगाडा मालकांची नावं घेतली गेली नाहीत, त्याच्यामुळे अपडेट ना अपडेट कोणालाच भेटले नाही. परंतु मित्रांनो एक खात्रीशीर अपडेट देतो, आज बकासूर आणि चिक्या आपल्याला गट क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये पळताना दिसतील, कारण की एकच पावती नोंदवली आहे. तर या गट क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये आज ही एवन जोडी आपला पळताना दिसेल. तर कशी वाटली अपडेट, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील असेच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. तसेच वेगाचा शेवट सर्जा आणि वाटेगावचा बादल हा सुद्धा जोड फिक्स झाला आहे. धन्यवाद.